नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे नोव्हेंबर महिन्यामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, यामध्ये हेक्टरी किती रुपये दिले जाणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नोव्हेंबर अवकाळी पावसासाठी मदत शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाई मिळेल. तीन हेक्टर पर्यंत मर्यादा. जिल्ह्यातील नोव्हेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला होता, त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी शासन निर्णय जी आर काढण्यात आला आहे. यात नुकसानीचे क्षेत्र तीन हेक्टर पर्यंत वाढवण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपये मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या पावसामुळे शेती पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. जिरेत पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मदत देण्यात येईल. तसेच मित्रांनो, तीन हेक्टर पर्यंतची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळेल. यापूर्वी दोन हेक्टर पर्यंतची मर्यादा होती. बागायत पिकांसाठी प्रति हेक्टर छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर एवढी मदत देण्यात येणार आहे. नोव्हेंबर मधील नुकसानीचे पंचनामे कृषी विभागाकडून सुरू आहेत. लवकरच शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून कृषी विभागामार्फत जिल्हा वाईज ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नुकसान भरपाई संदर्भातील ही छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.